हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy Lifestyle. सगळ्यांच्याच आयुष्यातील किंवा बऱ्याच लोकांच्या आयुष्यातील समस्या ते म्हणजे झोप न लागणे. तर याच्यावरतीच आज आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. त्याची कारणे काय आहेत आणि उपाय काय आहेत ते आपण बघणार आहोत. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोप का महत्त्वाची आहे? तर झोप ही इतकी महत्त्वाची आहे कारण झोप जर पुरेशी झाली नाही तर आपल्याला चिडचिड होते, थकवा जाणवतो आणि हळूहळू आजारपण देखील येतं. त्यामुळे झोप महत्त्वाची आहे. झोपेमुळे आपलं मन शांत राहतं, मेंदू शांत राहतो, ताणतणावमुक्त आपण राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले हार्मोन्स जे असतात ते संतुलित राहतात. पण झोपच जर झाली नाही पुरेशी तर आपल्याला मात्र खूप थकवा जाणवतो आणि या सगळ्या समस्या भेडसावतात. तर याची कारणे काय आहे, झोप न लागण्याची कारणे आपण बघूयात. सगळ्यात पहिलं कारण TV आणि मोबाईलचा जास्त वापर करणे. TV आणि मोबाईलचा जर जास्त वापर केला तर आपल्याला झोप रात्रीची नीट लागत नाही. नंबर 2 ते म्हणजे रात्रीचं जड अन्न घेणे. रात्री जर जड पदार्थ आहारात घेतले तर आपल्याला पचनक्रिया ही मंदावते आणि झोप शांत लागत नाही. नंबर 3 म्हणजे मानसिक तणाव, चिंता करणे, काळजी करणे, टेन्शन घेणे यामुळे देखील आपल्याला झोप शांत लागत नाही. नंबर 4 ते म्हणजे चहा कॉफीचं प्रमाण जास्त असणे. चहा कॉफीचं प्रमाण जास्त झालं की अर्थातच ॲसिडिटी, पित्ताचा त्रास होतो आणि आपल्याला झोप शांत लागत नाही. आणि नंबर 5 ते म्हणजे चुकीची दिनचर्या आहे. त्याच्यामध्ये आपलं झोपेचं नीट टायमिंग नसणे किंवा उठणे याचं टायमिंग नसणे, आपला आहार व्यवस्थित नसणे किंवा व्यायामाचा अभाव असणे, या सगळ्या गोष्टी दिनचर्येमध्ये येतात. तर ही सगळी कारणे आहेत आपल्याला झोप शांत न लागण्याची. तर याच्यावरती आपण घरात राहून काय उपाय करू शकतो तेच आज आपण पाहूयात. सगळ्यात पहिला उपाय ते म्हणजे रात्री झोपताना गरम दूध पिणे. त्याच्या गरम दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून पिल्यावरती झोप शांत लागते आणि बॉडी रिलॅक्स होते. नंबर 2 ते म्हणजे तुपाचा वापर करा. तुमच्या शरीरासाठी तूप हे इतकं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये जरी तुम्ही तुपाचा वापर केला नाही तरी रात्री ज्यांना झोपेची समस्या भेडसावते त्यांनी रात्री झोपताना दुधामध्ये थोडंसं तूप घालून प्यायल्यास खूप फायदा होतो, झोप शांत लागते. त्याच्यामुळे तुपाचा वापर दुधात नक्की करा. नंबर 3 आपला तुळस आणि आल्याचा चहा, थोडक्यात ग्रीन टी. रात्री झोपताना हा जर ग्रीन टी, तुळस आणि आलं हे मिक्स करून आपण ह्याचा जर चहा केला, 1-1.5 कप पाण्यामध्ये हे सगळं टाकलं आणि आटून आटून 1 कपभर पाणी केलं आणि हे जर रात्री झोपताना गरम पाणी पिलं चहा म्हणून तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. ह्याने बॉडी रिलॅक्स राहते, तुम्ही जे जेवण केलेलं आहे ते पचायला देखील मदत होते, पचनक्रिया व्यवस्थित झाली की आपोआपच झोप शांत लागते. त्यामुळे हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप फायदा होईल याचा.
आणि पुढचा उपाय आहे ते चौथा उपाय आहे तेलमर्दन. तेलमर्दन म्हणजेच रात्री झोपताना आपल्या डोक्याला आणि पायांच्या तळव्यांना तिळाच्या तेलाने किंवा नारळाच्या तेलाने जर मसाज केलं तर खूप छान आणि शांत झोप लागते. त्यामुळे हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप फायदा होईल. नंबर 5 ते म्हणजे आपण व्यायाम करणे, प्राणायाम करणे, ध्यान करणे या गोष्टी खूप इफेक्टिव्ह आहेत, आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. आपण जर रोज व्यायाम, प्राणायाम, ध्यान थोडं जरी 15 ते 20 मिनटं केलं तर ह्याचा आपल्याला खूप फायदा मिळतो आणि बॉडी रिलॅक्स राहते, मेंदू शांत होतो आणि आपल्याला झोप शांत लागायला नक्कीच मदत होते. पुढचा उपाय आहे नंबर 6 म्हणजे दिनचर्या ठरवणे. आपल्या उठण्याची वेळ, आपल्या झोपण्याची वेळ, आपल्या जेवण्याची वेळ, व्यायामाची वेळ ह्या सगळ्या गोष्टींचं टायमिंग व्यवस्थित ठेवलं आणि व्यवस्थित वेळच्या वेळी ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला झोप शांत लागते, आपलं आरोग्य सुधारतं, आपल्या आरोग्याच्या तक्रारी देखील खूप कमी होतात, दूर होतात. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, घरात राहून तुम्ही करू शकता, त्यामुळे नक्की ट्राय करा. तुम्हाला या गोष्टींचा किती फायदा झाला ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. जर फायदा झाला आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच हेल्थ टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत अशाच छान छान टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.